उमेश म्हैसकर हाच कामाचा माणूस. बसपा महाराष्ट्र प्रदेश महासचिव तथा निवडणूक नियंत्रक डॉक्टर मोहन रायकवार तथा जिल्हाध्यक्ष अमोनदर्शी भैसारे तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पुलगाव येथील उमेश म्हैसकर यांचा प्रचार कार्यालयाचे थाटात उद्घाटन संपन्न. प्रचाराचा नारळ फोडून बसपा उमेदवार उमेश म्हैसकर यांनी केले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन. उमेश म्हैसकर यांच्यासाठी तरुण तरुणी उतरले रस्त्यावर. तरुण तरुणींना झाली उमेश म्हैसकर यांच्या सामाजिक कार्याची आठवण. यंदाच्या देवळी पुलगाव विधानसभा मतदारसंघातील विधानसभा निवडणुकीसाठी पक्षातून उमेदवारी मिळविणारे तसेच अपक्ष असलेले उमेदवार आपणच कार्यसम्राट असल्याचे सांगून मतदारांना मताचा जोगवा मागत असून विविध फंडे वापरून देवळी पुलगाव मतदारसंघात मतदारांना साथ घालत असल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र देवळी पुलगाव मतदारसंघात एकच चर्चा होत आहे की आपला कामाचा माणूस कोण, हे जाणून घेण्यासाठी काही महाविद्यालयीन तरुण तरुणी एकत्र आले. त्यावेळी त्यांच्या समोर केवळ एकच चेहरा आला आणि तो चेहरा म्हणजे उमेश म्हैसकर. आपल्या मतदारसंघात गोरगरिबांचा, शेतकऱ्यांचा, बेरोजगारांचा, अडल्या नडल्यांचा, वंचितांचा, पीडितांचा एकच कैवारी उमेश म्हैसकर असल्याचे लक्षात येताच मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष, तरुण तरुणीची फौज उमेश म्हैसकर यांच्या प्रचार यंत्रणेत स्वइच्छेने उतरल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे ज्यांच्या पाठीशी तरुण तरुणी त्यांचा विजय निश्चितच मानला जात आहे. Bureau report, Wardha, blast news channel, Wardha.